हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर हे बघा, अनुष्काचा केक घेऊन आले मी.
ओ मित्रांनो, हे हिला आग्रा केकला काय सुद्धा म्हणू नका.
कसं दिसतंय कॅरी बॅग ती सोडून तरी दाखव की.
काय झालं? हे बघा केक.
कॅरी बॅग दाखवायची.
ही आई काय म्हणायली बघा.
करायलाच आता.
काय म्हणायली ग?
जा घरी पळ.
पोळ्या करायली आई बघा. सगळं झालंय. तिकडं आमटी केली, इकडं पुरण, इकडं पोळ्या, इकडं कुरवड्या पापड्याची शिग लावली या. आणि इकडं बघा केक आणलाय. आता बड्डे करायचा आहे. अनुष्का गेली तिच्या मैत्रिणीला बोलवायला. चला आता तुम्हाला मग आमच्या लक्ष्म्या दाखवते मी. हे बघा आमच्या लक्ष्म्या, बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
मला एक सांगते आणि माझा इथं बर्थडे करायचा आहे. फ्रेश कर, फ्रेश कर.
हे बघू शकता लक्ष्म्या.
ए, खरंच घरी की त्यांच्या इथं घरी बघा. हे बघा, तुमच्या तुमच्या जास्त लावल्या बघ. हो, ही ही स्ट्रॉबेरी ही.
नाही का तुम्हाला उठायचं इकडे? हा, ते काय हार पाहिजे तेच लागेल तिथं काय
चल मला, चल मला.
फोटो काढायचं.
व्हिडिओ बनवायले. बाईचा आवाज लय मोठा आहे बाबा. ए सरका बाजूला. चला आता आमच्या बड्डेची तयारी करायची.
दाद्याला काढ दाद्या.
हं? आणि ही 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 भाची बाई बी आली.
दाद्या दाद्या हेच हेच बायकोचा मुका घ्यायला बायको.
हे बी हसायली.
काय गं टकली?
हा.
काय ग टकली टकली का मी इकडे बघ.
काय झालं?
भोगा गांड्या.
तुझेच बघ.
उद्या काय करायचं ते डाव केले.
इकडे टिकली का लावली नाही?
ह्याच्यात पोरगाला उडी तो काय दाद्या उडी मारायला कौसा दाद्या, कौसा दादा काय
टिकली
लाव टिकली.
बारक्या दादाचा कारखाने उडी मारायला.
नाही का गं?
ए दाद्या, आमच्या लक्ष्मी बघायचं ना. सकाळ सकाळ आला.
माझ्यासारखी टिकली माझ्यासारखी.
अगं तुमच्यात लक्ष्मी नाही का म्हणून देव आहे का?
अडक
म्हणजे तिकडे बघ ना.
ढमे हो.
असं अडक.
काय का देव. अगं माय शियाले आहे का?
ढमे देऊ का माझ्या कपाळात ढमे?
चला बड्डेची तयारी होईल. बघू शकताय मित्रांनो, इथे लक्ष्मीच्या पुढे गँग आली, सगळे मित्रमंडळ आले बड्डे साजरा करायला.
या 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 या.
हा, करा. मेणबत्ती लावायची.
मामी कडव.
टाक.
ए, तुम्हीच नाही.
मामी कुठे इथं आहे काय आणाय गेली?
ए, ते नाही मामीकडं. आपण तर बैल होईल बाबा.
इकडं का हो खाली
बोट बिट मध्ये येऊ देऊ
उडून जाते ती.
आता.
नको बघ. ए ए चपट्या, इकडं हो की.
काय?
ही होऊन जाईन आधी ही करायचं पुन्हा काढायचं ग.
तुझं तोंडच दिसलं नाही.
का डबल? हा.
मामी काढा.
बस खाली.
काय देऊ?
सोन्याच काय करू?
असं कपाटाला लावावं लागतं एवढे.
तसं हा.
कपाळाला.
आधीचा केलता काही का हो बड्डे केलता का आधी? हिचा केलता म्हणून मला
येऊन बघ की लांब.
त्या बुटरीचा रोज
कर नको म्हणलं होतं रिकाम येईना ना जाईना आपल्याला.
दीपीचा यंदा पंचमीला दीपीचा केलता.
ए तुला एका किती जोडी ह्याचा तर किती किती झालेत बर्थडे.
बघ धर. हा, पुरीचा कसा केला मोठा
तुझा आधी केलता
आमचा
थाटामाटा
कोणच्या
फोटो काढा.
त्या बारका
त्यांच्यानी केला, आपण काय?
बंद करा.
त्या त्यांची त्यांनी केला, आपल्याला काय?
त्यांच्यानी केला. मग मी माझं मी गरीब येडा वाकडा गरीब माणसं आम्ही करायला लागलो का नाही कसं का
मोठे लेकरं.
पोरीचा तरी काय केला? असाच केला काय?
फोटोवाला बिटोवाला आणून केला.
त्यानं बोलविल तर माझं काय पुष्पा.
मग मी करायले ना माझ्या पद्धतीनं, कसं का होईना.
बस बस.
चला मधी म्हणाय, चला चला की.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anushka,
To you. Happy birthday to you. Happy birthday to Anushka.
Happy birthday, dear Anushka.
happy birthday to you, happy birthday to you.
Happy
झालं की.
माझी लक्ष्मी काय गळून पडायली.
आता उडतंय बघा ते.
Happy birthday to you.
आवाज उडतंय उडतंय.
नाही उडत आहे, हिने गेलेले.
काढ फोटो. बघा हात भरलाय केक खाऊन, केक खात बसले सगळे इकडं इकडं बसले.
मम्मी, तू माझ्यावर एवढा खर्च केला त्याबद्दल तुला एवढे पैसे दे.
नगर राहू दे.
500 रुपये. काय आता धुवायचे नाही.
तुझ्या मैत्रिणीनं तुला गिफ्ट आणलंय, ते उद्या देईल तुला.
कुठे?
कानातलं आणलंय.
कुठे दाखव.
माझ्याकडं नाही, तिच्याकडं आहे.
कोणा मैत्रीण?
ते स्वातीनं. झाला अनुष्काचा बर्थडे साजरा लवकरच. गरीबाचा आपला येडाना वाकडा कसं तरी केला. तर कसा वाटला तुम्हाला आमचा साधा आणि सरळ, कमेंट करा, नक्की सांगा.
बघा.
हे बघा, हे टिलू बी आलंय मग.
ए, चला पुढे चालू खाऊ द्या.
जुजू.
चला हात धु आणि खेळ बसू.
तर मित्रांनो, अनुष्काचा बर्थडे झालेला आहे आणि जेवण वगैरे झालेत. मी तर झोपले होते कारण माझी तब्येत बरी नाही, त्यामुळे झोपलेली. हो काही खेळायला लागले.
मम्मी, त्या भक्तीने माझं नाव सांगितलं, काय नाही केलं तरी त्या म्हशीने पाडले आणि माझं नाव घातले.
कोणी पाडलं कोणाला?
त्या म्हशीने भक्तीला पाडलं आणि भक्तीने काकूला नाव सांगितले. पुन्हा बाईला ती बाई बी पाडत या.
तुमच्या बाईला भांडायला जाऊ आपण.
ती गेली की म्हणायचं आपण लईच टाटा येते का तुला त्या लेकराचा.
थांब थांब.
हे सार महाग बाय किती माळल्यात.
राहू दे. चला आपण लाडू खाऊ दे.
बघा हे लेकरं माझे.
नमस्कार आमचा, आम्ही आहोत ही मुलं.
आमचा नमस्कार.
आमचा नमस्कार घ्यावा, आम्ही जातो आमच्या गावाला. तुम्ही जा तुमच्या गावाला.
आमचा नमस्कार घ्यावा, आम्ही जातो आमच्या गावाला. बरोबर बरोबर बरोबर
बरोबर आहे.
तर मित्रांनो, मैत्रिणींनो, एक दादा मला खूप छान कमेंट करतेत की पुष्पा तू खूप मेहनत करतेस, तू नक्की पुढं जाशील, असं तसं भरपूर काही कमेंट येतात मला.
बरोबर.
तर दादा तुमच्या मनापासून धन्यवाद, thank you so much. बसते आता इथं. तर झाला बघा येडावाकडा वाढदिवस केला तिचा. बघा माझी तब्येत किती खराब झाली, किती एक तर टेन्शन डोक्यामध्ये आणि पुन्हा तब्येत साथ देई नाही, सारखं काही ना काही दुखायला लागले. आता बी झोपले होते, झोपेतून उठून बाहेर आले. त्या पुण्याच्या लोकांनी पेमेंट केला आणि पेमेंट झाला आहे 7500 रुपये. अजून 7500 रुपये त्यांच्याकडे आहेत माझे. कशी अवतार झालाय माझा बघा. बांधावर बसले, पूर्ण सोयाबीन आहे इकडं, पिवळ्या पडल्या सोयाबीन काढायला आल्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की माझी परिस्थिती जशी दिसती तशी नाही, खूप कठीण आहे जगण्या, म्हणजे जीवन जगत असताना मला खूप त्रास होतो आणि फार कठीण गोष्ट आहे ही जीवन जगणं म्हणजे. कारण दिसतं तसं नसतं, एकटं जीवन जगणं म्हणजे खूप अवघड आहे, खरंच खूप अवघड आहे. पण तेवढ्या गोष्टीला तोंड देत चलते मी आणि चलावंच लागेल, पर्याय नाही त्याशिवाय. लग्नाचे स्थळं पण आलेत एक दोन ठिकाणचे, पण लग्न नाही करायचं माझा निर्णय आहे. मला नाही लग्न करायची इच्छा नाही, त्यामुळं मी लग्नाचा काही विषय घेत नाही. हे लेकरं लहानाचे मोठे करायचे, त्यांचंच बघायचं कसं करायचं कसं नाही, पण लग्न करायचे तर बिलकुलच इच्छा नाही माझी दुसरं, त्यामुळं निर्णय घेतला नाही मी तसा लग्नाचा.